मित्रांनो नमस्कार, मी amit monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे.
महालक्ष्मी उन्हाळे प्रीमियर लीग दोन दोन हजार चोवीस.
आणि आज आपलं उन्हाळे प्रीमियर लीग पर्व दुसरे हे पर्व दुसरे याची आज सुरुवात आहे आणि थोड्याच वेळात उद्घाटन होणार आहे.
सर्व खेळाडूंना विनंती असणार आहे, आपण मैदान
आपण मैदानाची पाहणी करणार आहोत. मित्रांनो, आपण मैदान पाहणार आहोत आणि समोरच फॅडल आहे श्री महालक्ष्मी क्रिकेट मंडळ उन्हाळा आयोजित उन्हाळे प्रीमियर लीग पर्व दुसरे. आणि हे आपले हरीश बागवे साहेब आणि या इकडे सरपंच आहेत, त्यांचे आपण दोन शब्द ऐकणार आहोत.
बाबा ह्याची मुलाखत घे, ह्याची मुलाखत घे.
सतीश सोडिये, तुम्ही काय म्हणाले यावर?
हा बोल.
या मी याला बोलता या.
हा बघितलं.
संख्येमध्ये भर पडून धावसंख्या पडते संघाचा आणि त्याला त्याची जागेसाठी येतोय
हा, ते सगळ्यांनी शूटिंग करू ना, तर समजत नाही पब्लिक कोण कोण आहे म्हणून.
गंधा सोडे, गंधा सोडे,
आम्ही दुसरं काय दाखवू.
प्रफुल सोडे. तसं म्हटलं तर गडी चांगले बाद केलाय प्रफुल सोडे याने आणि खरोखरच चांगला असा दरम्यान पंचांचा इशारा अवांतर होतोय. धावसंख्या एकोणीस वर पोहोचतंय.
अरे बॉलर कुठला
एकोणीस या धावसंख्येवर संयम
धावा झाला मुंबईचा बॉलर.
बिगेस हा संघ परत टरकवला चेंडू, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण होतं आणि दरम्यान एक धाव पूर्ण करताय. एका धावेने धावसंख्या भर पडतोय. धावसंख्या वीस. दरम्यान रितेश गोलंदाजी मार्क सज्ज झाला, त्याला मात्र सामना गंधा आणि पहिलाच अवांतर चेंडू, अवांतर धावेने धावसंख्येमध्ये भर पडतंय. धावसंख्या एकवीस वर. एक एक धाव धावसंख्येमध्ये भर पडतंय. परत एकदा अवांतर, अवांतर गोलंदाजी मार्क सोडी सज्ज झालाय आणि तडकवायचा होता चेंडू जोरदार आणि फलंदाज बाद होतोय. चौथा गडी बाद होतोय आणि नवीन फलंदाज येतोय अविनाश.
यष्टीरक्षक थोडस काम आपलं जर चांगलं बजावलं असतं तर गडी बाद झाला असता. लागो पाठोपाठ तंबूत गडी बाद गेला असता. आणि परत एकदा आणि खरोखरच चांगलं असं यष्टीरक्षक आपलं काम बजावतोय आणि फलंदाज तंबूत परततोय. पाच गडी बाद झाले आहेत. सॅम बिगर्सस आज संघाचा आता एक वर्सेस महालक्ष्मी. गोलंदाजी मार्कवर सज्ज झाला प्रशांत डोंगरे, त्याला मात्र सामना करतोय शरद सोडे. अवांतर दोन्ही चेंडू अवांतर जातात. दोन धावसंख्या पुरते संघाची तीन. वैयक्तिक पहिला आणि डावाचं पहिले षटक घेऊन प्रशांत डोंगरे आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. त्याला मात्र सामना करतोय अक्षय अक्षय सोडे महालक्ष्मी संघाकडून. तितकंच फलंदाज बाद होतोय. डावाचं पहिलं षटक चालू असताना पहिला गाडी बाद होतोय महालक्ष्मी या संघाचा. पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना महालक्ष्मी हा संघ. संयम बिगडर हा संघ गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. परत एकदा आणि हळुवारपणे कट करतोय चेंडू राकेश एका धावेसाठी. एका धाव धावसंख्येमध्ये भर पडतोय. वैयक्तिक पहिलं आणि डावाचं पहिले षटक घेऊन प्रशांत डोंगरे गोलंदाजी मार्कवर सज्ज होतो. त्याला मात्र सामना करतोय राकेश सोडे महालक्ष्मीकडून. हळुवारपणे चेंडूला दाब देतोय. एक धाव पूर्ण करतायत. एका धाव धावसंख्या फलकावर लागते. धावसंख्या पोचतोय पाच वर.
प्रशांत डोंगरे गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. एका धावासाठी चेंडू जातोय. धावसंख्या सहा. धावाचं पहिले षटक चालू असताना सहा या धावसंख्येवर तितकं चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे आणि धावसंख्या रोखून धरतायत. धावसंख्या सात, पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना महालक्ष्मी हा संघ. दरम्यान गंधार सोडी अवांतर अवांतर धावून धावसंख्येमध्ये भर पडते. परत एकदा गंधार सोडी गोलंदाजी मार्कवर सज्ज झाला आणि कट करतोय चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे योगेश पुजारी यांच्याकडून. धावसंख्या रोखून धरले आणि धावसंख्यामध्ये भर पडून धावसंख्या पोहोचले नऊ वर. डावाचं दुसरं षटक चालू आहे. दुसरं षटक घेऊन आलाय गंधार सोडे. त्याला मात्र सामना करीत राकेश सोडे हळुवारपणे चंद्र दाद देतोय. एका धावून धावसंख्येमध्ये भर पडतायत. वैयक्तिक पहिलं आणि डावाचं दुसरं षटक घेऊन गंधार सोडे गोलंदाजी मार्क सज्ज झालाय. त्याला मात्र सामना केला शरद सोडे महालक्ष्मी संघाकडून आणि चांगला चेंडू होता तितकाच चांगली दाद देत आहेत फलंदाज आणि एका धावेने धावसंख्येमध्ये भर पडते. धावसंख्या अकरावर पोचते. डावाचं दुसरे षटक चालू आहे. पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना महालक्ष्मी हा संघ संयम बिगर्सेस या संघाने पंचवीस या धावसंख्येचं लक्ष ठेवलं आहे आणि
नाही नाही, पुढे आहे जरा, जरा पुढे,
एक धाव पूर्ण करतायत. आता मात्र स्ट्राईकला फलस फलंदाज राकेश सोडये,
जरा पुढे आहे एक सेकंद.
गंधार सोडये गोलंदाजी तेरा. डावाचं दुसरं षटक चालू आहे. धावसंख्या तेरा. पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना महालक्ष्मी हा संघ संयम बिगर्स करून गंधार सोडे चांगलं क्षेत्राचे पश्चात डोंगरेकडून होत आहे. एक धाव पूर्ण करताय. दरम्यान एका धाव धावसंख्येमध्ये भर पडत आहे. दरम्यान धावसंख्या चौदा घेऊन विराज त्याला मात्र सामना करतोय राकेश सोडे महालक्ष्मी संघाकडून. स्वयं बिगर्स करून मारा करेल आणि चांगला असा आणि खरोखरच चांगला असा चौकार आपल्या संघासाठी राकेश सोडेकडून. पहिलाच या चौकाराने काहीसा बदल होतो का आपल्या संघामध्ये बघूया. राकेश सोडे परत एकदा आणि हळुवारपणे चेंडूला दाद देतोय आणि एका धावून धावसंख्येमध्ये भर पडते. धाव संख्या पोचते महालक्ष्मी या संघाची एकोणीस. धावाचं तिसरं षटक चालू आहे. पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना महालक्ष्मी हा संघ. परत एकदा परत एकदा अवांतर अमित पडवळ पंच यांच्याकडून अवांतर घोषित करतायत आणि या अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. धावाचं तिसरं षटक चालू आहे. महालक्ष्मी संघ पंचवीस या धावसंख्येला तोंड देताना परत एकदा आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. परत एकदा परत एकदा अवांतर अवांतर धाव धावसंख्येमध्ये भर पडते. धावसंख्या पोहोचते बावीस. आता मात्र हा सामना जवळजवळ महालक्ष्मी या संघाकडे झुकलेला दिसतोय.
राजेंद्र
धावाचं तिसरं षटक चालू आहे.
राजेंद्र फडके.
तितकंच चांगलं असं क्षेत्ररक्षण करतोय गोलंदाज, तितकंच चांगला साथ सलामी देतोय आणि एका धावासाठी चेंडू जातोय. धावसंख्या चोवीस वर, फक्त एका धावेची गरज महालक्ष्मी या संघाला. नवीन गोलंदाज, एक छोटासा गोलंदाज दाखल होतोय, गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. एका धावेची गरज महालक्ष्मी या संघाला, बघूया. आणि हा सामना महालक्ष्मी हा संघ विजय होतोय.